उपस्थित असलेल्या सर्व इलेक्ट्रॉनिक आणि प्रिंट मीडियाच्या पत्रकार बांधवांना नमस्कार. उस्मानाबाद लोकसभा निवडणुकीचा प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे आणि त्या अनुषंगानं महायुती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अधिकृत उमेदवार अर्चनाताई पाटील यांच्या प्रचाराच्या अनुषंगानं संबंध जिल्हाभर सर्व राष्ट्रवादी, त्याचबरोबर भाजप, शिवसेना, मनसे आणि घटक पक्षाचे जे महायुतीचे सर्व पक्ष आहेत त्यांचे पदाधिकारी, कार्यकर्ते जोमानं कामाला लागलेले आहेत आणि सर्वांनी मिळून अबकी बार 400 पार मध्ये आपल्या धाराशिव जिल्ह्याचा खासदार पोहोचला पाहिजे या दृष्टिकोनातून सर्व शक्तीनिशी कामाला त्या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. कालपर्यंत काहींच्या मनामध्ये शिवसेनेचे नेते आदरणीय पालकमंत्री सावंत साहेबांच्या बाबतीमध्ये काही शंका कुशंका होत्या, परंतु त्याही काल ढोकी येथे झालेल्या मेळाव्याच्या अनुषंगानं त्या सर्व बाबी स्पष्ट झालेल्या आहेत. आणि काल डॉक्टर सावंत साहेबांनी आपल्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांना 24 तासाच्या आत आपण सर्वजण कामाला लागून आपापल्या मतदारसंघामध्ये, आपल्या आपल्या वार्डामध्ये असेल, ग्रामीण भागामध्ये असेल, एकजुटीने काम करून आपले महायुतीचे उमेदवार अर्चनाताई पाटील यांना निवडून आणण्याचा संकल्प सुद्धा काल त्या ठिकाणी केलेला आहे. असं असताना विरोधी उमेदवार मात्र लोकांना भूलथापा मारून, दिशाभूल करून, काहीतरी चुकीच्या गोष्टी सांगून त्या ठिकाणी मत मागण्याचा केविलवाणी प्रयत्न समोरच्याकडून त्या ठिकाणी चालवला जातोय. मागच्या वेळेस सुद्धा उस्मानाबादच्या धाराशिवच्या जनतेनं त्यांना संधी दिलेली होती. त्या 5 वर्षामध्ये त्यांनी या उस्मानाबाद जिल्ह्यातील जनतेसाठी काय केलं किंवा उस्मानाबादच्या विकासासाठी केंद्राची कोणती योजना या ठिकाणी आणली किंवा उस्मानाबाद जिल्हा धाराशिवच्या विकासासाठी केंद्राच्या माध्यमातून कुठला उद्योग या ठिकाणी उभा केला किंवा येथील बेरोजगार युवक युवतींना रोजगार मिळावा यासाठी कुठले प्रयत्न केले गेले, हा खरा म्हणजे जॉब मतदारांनी त्या ठिकाणी त्यांना विचारला पाहिजे. प्रत्येक निवडणुकीमध्ये प्रत्येक उमेदवाराचा काही जाहीरनामा असतो, काही संकल्प असतो.
तुम्ही मला संधी द्या, संधी दिल्यानंतर मी तुमच्यासाठी हे करेन, ही योजना आणीन, ही जी एक प्रकारची बांधिलकी, बॉन्डिंग त्या ठिकाणी उमेदवाराची असते, त्याची पूर्तता कुठंतरी संधी दिल्यानंतर 5 वर्षामध्ये त्या ठिकाणी झाली पाहिजे, ही किमान अपेक्षा मतदाराची त्या ठिकाणी असते. परंतु आपण पाहतोय की सध्या एक मुद्दा सोशल मीडियावरती सुद्धा गाजतोय. आपल्याला बघायचा असेल तर जरा लावले तो व्हिडिओ.
मी आपल्याला शब्द देतो की किमान आपण सांगत नाही, 10 ते 15 हजार माझ्या तरुणाला रोजगार उपलब्ध होईल असा एक प्रकल्प या भागात आणि तर 2024 तुमच्या बरोबर उभा राहायला येईल. हे माझं वचन आहे.
तुम्ही हे वचन उमेदवाराचं ऐकलं आणि हे वचन आजचं नाही तर ते गेल्या निवडणुकीतलं वचन आहे. 5 वर्ष झाली, त्याची पूर्तता झाली काय? 15,000 जाऊ द्या, 1500 लोकांना रोजगार उपलब्ध करून दिला काय? आणि मग ज्या युवकांच्या आज मोठ्या प्रमाणात युवकांची संख्या या लोकसभेच्या